नमस्कार मैत्रिणींनो, एक गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज बनवणार आहे उपवासाचे आप्पे. तर दररोज दररोज खाऊन कंटाळा येतो साबुदाणाही, म्हणून काहीतरी वेगळं बनवायचं आणि त्यासाठी मी आज आप्पे बनवणार आहे. तर चला तर मग बघूया. त्यासाठी मी भगर घेतलेली आहे आणि साबुदाणा भगर 3 वाटी घेतलेला आहे आणि साबुदाणा 1 वाटी घेतलेला आहे. आणि याला 5 ते 6 तास भिजवायचं आहे. 5 ते 6 तास भिजलेले आहे. तर नंतर मिक्सरमध्ये दोन्ही काढायचं आहे आणि त्यात मिरच्या घालून आणि सेंधे मीठ घालायचं आहे. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. नंतर ना बटाटेचे साल्ट काढून घ्यायचे आणि बटाटे खिसून घ्यायचे. बटाटे धुवून मी पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे स्वच्छ आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आप्पेचं पात्र गरम करायला ठेवलं आणि त्यात थोडंसं तेल टाकलं आणि ते पीठ टाकून दिलं आणि झाकून ठेवलं थोडा वेळ वाफ येईपर्यंत. तोपर्यंत चटणी बनवून घ्यायची. शेंगदाणे आणि मिरच्या, सेंधे मीठ आणि मी दही नव्हतं तर ताक याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे चटणीसाठी. आणि हे आपले आप्पे तयार आहे. तर आप्पेला असं हलक्या हातानं उलटून घ्यायचं आहे. असे मस्तपैकी आप्पे झालेले आहे लालसर आपले आप्पे तयार. तुम्हाला कशी वाटली रेसिपी तर नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.